नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्हाला माहीत आहे म्हणजे सप्टेंबर महिना लागलेला आहे. सप्टेंबर म्हणजे तुम्हाला माहीत आहे कसं काय सगळीकडं खूप काही गवत उगलेलं असतं, सर्व काही एकदम हरियाली म्हणजे हिरवळ असते सगळीकडे. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आंब्याचं सीझन असतं, म्हणजे एप्रिल आणि मेमध्ये हे आंब्यांचं सीझन असतं. पण आता सप्टेंबर महिना चालू आहे तरी एका आंब्याला आंबे लागले आहेत, थोडेफार, जास्त काही नाही. पण तुम्हाला खोटं वाटत असेल किंवा कसंही वाटत असेल, पण तुम्हाला मी आजच्या ब्लॉग्समध्ये ते आंबे दाखवण्यासाठी मी नेणार आहो. आणि किती आहेत त्या झाडाला, त्या आंब्याला किती आंबे लागले आहेत, किती नाही, ते तुम्हाला मी आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर आता आपण जाऊया आणि तिथं पाहूया नेमके किती आंबे आहेत आणि केवढं झाड आहे, ते पण तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने ठळक ए टू झेड पद्धतीने दाखवणार आहे. तर ब्लॉग्समध्ये लागून राहा मित्रांनो. तर आता आपण त्या आंब्याच्या खूप जवळ आलो आहोत आणि तुम्हाला इकडच्या साईडला दिसत असेल बाग बीग आहे इकडं आणि एकदम मस्तपैकी वातावरण आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि ह्या साईडला खूप जंगल आहे मित्रांनो. तिथे एक घर पण तुम्हाला दिसत असेल, तिथं घर आहे पण मग ते जुन्या काळातलं आहे, कारण तिथं पण खूप दिवस झाले आहेत, त्याच्यामुळं खूप जंगल आहे तिकडे, त्याच्यामुळे इकडे कोणी राहत नाही. घर म्हणजे इकडे लोकांना राहण्यासाठी हे शेड बांधलं होतं. आणि तुम्हाला मी आता आंब्याच्या ठिकाणी जवळ जाणार आहे आणि तुम्हाला मी इकडच्या साईडनी दाखवतो पहिलं लांबून थोडा. हे जे घर आहे त्याच्या त्या साईडला तिकडे तुम्हाला थोडं दिसायला कसं दिसत असेल ते माहीत नाही, पण हे जे दिसतं ना त्याच्याच मागून तो एक आंबा आहे आणि तिथं जे आहे ते आपल्याला आंब्याचं जे झाड आहे आणि त्या झाडावर आंबे आहेत निळे, ते अजून पिकले नाहीत. म्हणजे आता त्याला पाऊस लागलेला आहे, पाणी त्याच्यावर पडलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला ते असं दिसणार नाही की पिकेलं आहेत असं ते होणार नाही. ते निळे आंबे आहेत एकदम दगडावानी, ते कडक आंबे आहेत आणि ते पिकणार पण नाहीत. पण आंबे ह्या वेळेस लागले आहेत, म्हणजे ते पहिलेच असतील, पण तुम्हाला मी आता दाखवणार आहे मित्रांनो. तिथं आता आपण जाऊन पाहूया केवढले आहेत आणि किती आहेत ते. तर फायनली मित्रांनो, आता आपण आंब्याच्या जवळ आलो आहोत आणि तुम्हाला मी दाखवतो आंबे कसे आहेत ते आणि किती लागले आहेत. मी ऐकूनच होतो की आता ह्या झाडाला आंबे लागले आहेत, लागले लागले आहेत असं. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो आणि हे जे आहे हे झाड आंब्याचं आहे. तुम्हाला एकदम ठळक दिसत असेल आणि तुम्ही पाहिलं पण असेल, हे जे आहे ते आंब्याचं झाड आहे. आणि तुम्हाला मी आता बॅक कॅमेऱ्याने पहिले थोडं दाखवतो, नंतर आपण खुडूया आणि तुम्हाला मी एकदम ठळक रीतीने दाखवणार आहे.
तर मित्रांनो, आता तुम्हाला हे आंब्याचं झाड दिसत असेल, बूड पण तुम्हाला दिसत असेल चांगल्या पद्धतीने आणि हो आंबा आहे. तर मित्रांनो, आता मी वरती काही चढणार नाही कारण झिमझिम झिमझिम पाऊस आला आहे. तर तुम्हाला मी आता फक्त आंबा खुडून दाखवणार आहे. नेमकं सप्टेंबरमध्ये आंबा आहे आणि आहे तर कसा आहे, कोणत्या पद्धतीचा आहे ते मी तुम्हाला दाखवतो आणि आपला ब्लॉग्स जो आहे तो खतम करून टाकतो, म्हणजे संपवून टाकतो. तर मित्रांनो, हो जो आहे तुम्हाला हो आंबा दिसत आहे आणि सर्व ठिकाणी जास्त काही आंबे आहेत नाही, थोडे एक दोन एक दोन कुठं मुठंच आहेत आणि आंब्याचं झाड पण छोटंच आहे. पण तुम्हाला मी आता दाखवतो एक, कारण ब्लॉग शूट करतो म्हणजे तुम्हाला एक प्रूफमधून दाखव दाखवायला तर लागेलच. तर आता मी खुडतो. तर फायनली आपण आता आंबा जो आहे तो खुडलेला आहे मित्रांनो आणि हो तुम्हाला दिसत असेल म्हणजे कसा हो निळा आंबा आहे आणि त्याला आता जून, जुलै, ऑगस्ट आणि ह्या वर्षी तर मे महिने मे महिन्यापासून पाऊस वरसलेला आहे, म्हणजे पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळं मे मे पण पूर्ण पाऊस वरसे वरसलेला आहे मे महिन्यामध्ये पण. तर मे, जून, जुलै आणि ऑगस्ट ऑलरेडी चार महिने पाऊस पडलेला होता आणि त्याच्यामुळे आता सप्टेंबर लागलेला आहे. तर ऑलरेडी आता सप्टेंबर लागलेला आहे आणि आता आज किती तीन, आज चार तारीख आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता हे आंबा जो आहे ते किती डार्क पडलेला आहे आणि हे डाग धब्बे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता प्रूफ करून दाखवतो. हो दगडासानी दर दगडासारखा आंबा आहे आणि तुम्हाला मी दाखवतो हो एकदम निळा आहे की काय आहे ते तुम्हाला मी चावून दाखवतो. आता आपल्याला हत्यार पण आपल्याकडं नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो पहा, एकदम दगडावानी निळा आहे आणि हो कधीच पिकणार नाही. आंबा जो आहे तो चार महिने वरतीच लटकलेला होता तरी अजून पडलेला नाही. तर हो निळा होता त्याच्यामुळं पडलेला नाही आणि होच आंबा जर पिकला असता तर तो कधी पडून गेला असता. तर मित्रांनो, सप्टेंबर जरी महिना आहे पण आंबे मात्र हे जुने जुने आहेत, म्हणजे उन्हाळ्यामधलेच हे आंबे आहेत. आणि आंब्यांचं एकच सीझन असतं, एप्रिल आणि मे, एकदम फुल सीझन आणि फुल सीझन तो चालतो. एप्रिल आणि मेमध्ये खूप आंबे असतात. आणि आता जरी आंबा आहे पण हो त्याच टायमातला आंबा आहे आणि लवकर पाऊस पडला त्याच्यामुळं आंबा जो आहे तो काळा पडलेला आहे. तर मित्रांनो, ब्लॉग्स आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.